काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुलजी गांधी तुम आगे बढ़ो, राहुलजी गांधी तुम आगे बढ़ो.
नीट परीक्षा पुन्हा. अरे भ्रष्टाचार नरेंद्र मोदीचा, लुटारू नरेंद्र मोदीचा, नरेंद्र मोदीचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा.
त्या निकालाचं तर हे झालेलंच, विद्यार्थ्यांचं तर नुकसान झालेलंच आहे, परंतु प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे. कारण की आपण बघितलं काही विद्यार्थ्यांनी त्या कबुली पण दिलेली आहे. जवळजवळ मला वाटतं की 13 दरवर्षी 620 मध्ये 620च्या पुढे पडणारे 13,000 विद्यार्थी होते, 620 ते 720 पर्यंत. परंतु यावेळेस जवळजवळ 58,000 विद्यार्थ्यांचं पूर्ण ऑल इंडिया रँक असतो, त्यामध्ये जवळजवळ 36,000 लोक जर ह्याच्यात पाहतो तर बाकीचे जे काही 620च्या खालचे आरक्षित असतात जे काही सीट्स, त्याच्यावर आरक्षणावर गदा येणार आहे पूर्ण. आज आता 567 मार्क पडून सुद्धा त्या ठिकाणी आरक्षण मिळणार नाही, म्हणजे किती. आणि एक पेपर 30 लाखाला विकले गेलेले, कबुली दिलेले, म्हणजे हा सर्वसामान्य विद्यार्थ्यांवर आणि सगळ्यांवर फार मोठा अन्याय. आणि दुसरा विषय म्हणजे पीक कर्जाचा, पीक कर्जाची खाती जी आहेत ती आज सगळ्या बँका जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं खाती गोठवायला लागलेलं आहे. तेवढं जर आपण जर सांगितलं की बाबा सगळ्या बँकांच्या लीड बँकेच्या अध्यक्षांना बोलून जर सांगितलं की शेतकऱ्यांची पीक कर्ज आता सध्या पेरण्याचे दिवस आहेत, पेरण्यासाठी जे काही पैसे अवेलेबल कुठले आलेले असतील काय असतील तर ते सुद्धा देत नाहीत, सीज करायला लागले सगळे. बरं, अशा विविध मागण्या आम्ही तुमच्याकडे देत आहोत, त्याचा सविस्तर आम्ही कारण की महामहिम राज्यपालांना दिलेलं आहे, कारण की हे सरकार तर काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये, त्याला कोणीतरी अंकुश दिला पाहिजे म्हणून राज्यपालाला आम्ही तुमच्याद्वारे निवेदन दिलं. आणि पोलीस भरतीचा विषय, चिखलात पोलीस भरती असते का मॅडम? आज जे काय हा महिना जर पुढे ढकलला तर त्यांची व्यवस्थित चाचणी होईल किंवा परीक्षा होईल, त्यानंतर चांगले विद्यार्थी आज जर चिखलात घेतल्यावर तुम्ही ते विद्यार्थी कसे काय सराव करतील किंवा परीक्षा देतील?
मापा नीट घेईनात पोलीस.
काय केलं आपण? महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या आदेशानुसार आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, आदरणीय अमित भैयाजी देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा काँग्रेस कमिटी धाराशिव च्या वतीनं या ठिकाणी जो नीट परीक्षेमध्ये गैरव्यवहार झालेला आहे त्या निकालाबाबत सुद्धा या ठिकाणी शंका निर्माण केल्या जात आहेत, त्यासाठी SIT ची चौकशी व्हावी म्हणून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. कारण की आपण पाहताय की या वर्षामध्ये जवळजवळ 56,000 जागा असताना 58,000 जागा त्यांनी या ठिकाणी पास केलेल्या आहेत. आणि त्यामध्ये तुम्ही जर बघितलं, मी संपूर्ण माहिती काढलेली आहे, नीटच्या परीक्षेमध्ये या ठिकाणी टॉपरचा स्कॅम झालेला आहे. म्हणजे 720 विद्यार्थी, 720 पैकी 720 मार्क या ठिकाणी 2020 मध्ये 2 होते, 2021 मध्ये 1 होता, 2022 मध्ये 0, 2023 मध्ये 2 आणि 2024 मध्ये 67. म्हणजे 2024 मध्ये 67 कुठून आले? कारण की 720 पैकी 720 मार्क पडणारे 67 विद्यार्थी, त्यामधले बरेचसे या ठिकाणी जे व्यवस्थित अभ्यास करतात, जे प्रामाणिकपणानं ज्यांनी पेपर दिलेला आहे त्याच्यावर अन्याय झालेला आहे या ठिकाणी. दुसरे विषय म्हणजे 16 एप्रिल रोजी ऍडमिशन विंडो जो आपला असतो तो क्लोज करून त्यांनी परत 15 दिवसांनी हा विंडो ओपन केला आणि त्यामध्ये 24,000 विद्यार्थ्यांनी 3 ते 4 तासामध्ये 24,000 विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं. म्हणजे विंडो ओपन कशासाठी केलं? या 24,000 विद्यार्थ्यांना जर तुम्ही मार्क पाहिले तर 620 पेक्षा पुढे आहेत. म्हणजे 620 पेक्षा खाली पडणारे जे मार्क आहेत, जे आरक्षणामध्ये बसणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्यावर अन्याय, एक मोठा प्रकारचा अन्याय या ठिकाणी झालेला आहे. तशाच बाबतीमध्ये कांदा, सोयाबीन, कापूस सगळ्या बाबतीत या ठिकाणी हमीभाव मिळत नाही म्हणून सुद्धा या ठिकाणी आम्ही निवेदनावर निवेदन केलेलं आहे. या ठिकाणी दुसरं पीक विमा असेल, शेतकऱ्यांचे अजून प्रश्न असतील, या ठिकाणी महिला सुरक्षा असेल, विद्यार्थ्यांची सुरक्षा असेल, या ठिकाणी हे सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. म्हणून आम्ही राज्यपालांना या ठिकाणी कलेक्टरद्वारा निवेदन करत आहे की हे राज्यातलं आणि केंद्रातलं सरकार पूर्णपणे सक्षमपणे या ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे. त्यामुळं यांचं सरकार या ठिकाणी अपयशी ठरल्यामुळं आपण काहीतरी करून याच्यामध्ये विनंती करून हे आमची सोडवणूक करावी म्हणून, आणि अन्यथा जिल्हा काँग्रेस कमिटी या ठिकाणी तीव्रपणे आंदोलन या पुढील काळामध्ये करेल असं या ठिकाणी आम्ही आज निवेदनामध्ये
आज काय आंदोलन केलं आपण?
आज आम्ही नाही या भ्रष्ट कारभारावर चिखलफेको आंदोलन या ठिकाणी आज आम्ही केलेलं आहे. आणि महाराष्ट्रात सगळीकडे हे चिखलफेको आंदोलन आज 11 वाजता 11:30 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेलं आहे.
हे किती दिवस करणार आहे तुम्ही आंदोलन?
तर निवेदनाद्वारे देत आहोत. जर अन्यथा यांनी जर पूर्ण केल्या नाहीत तर येणाऱ्या काळात आम्ही तीव्र आंदोलन उभा करू.
कलेक्टरला किती दिवसाची मुदत दिली तुम्ही?
नाही नाही, मुदत नाही, पण आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याच्यावर काय प्रतिक्रिया देतात ते बघूयात.